शनिवारी सायंकाळी सुमारास 7 वाजता मुलुंड ते ऐरोली रोडवरील ऐरोली हद्दीतील सिग्नलवर ही धक्कादायक घटना घडली. प्रल्हाद कुमार हा आपला मिक्सर ट्रक घेऊन जात असताना ट्रकची कार सोबत धडक झाली. या अपघातानंतर कारमधील दोघांनी ट्रक चालक प्रल्हाद कुमार याला जबरदस्ती कारमध्ये बसवून नेले. याबाबत रबाळे पोलीस ठाण्यात अपहरणचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक खरात हे कारचा मागोवा घेत पुण्यात गेले असता ती कार वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांचा चतुशृंगी हद्दीतील घरात आढळून आली. तेथून एपीआय खरात व त्यांच्या पथकाने अपहरण केलेल्या चालकाची सुटका केली. तपासादरम्यान पूजा खेडकर यांच्या आईने पोलिसांची अरेरावी केली व दरवाजा न उघडता हुज्जत घातल्याचे समोर आले आहे. रबाळे पोलिसांनी संबंधितांना चौकशीसाठी हजर राहण्याची सूचना केली असून पुढील तपास सुरू आहे.
पाठवा. दरवाजा खोला, काय घाबरू नका, मदत करतो. ऐका मॅडम.
तो मुलगा आला नाही.
मुलगा आला नाही अजून. तो मुलगा कुठे गेला? त्याच्या घरचे शोधायला लागले, त्याच्या घरचे शोधायला लागले. किडनॅपिंग केलं. आता ऐका, तुमच्या वकिलाला फोन लावा, मिस्टरांना लावा फोन. मला माहीत आहे सगळं सगळं मला. सगळ्यांना कळलं, पेपर जाहीर झाला. मला माहीत आहे. आता जास्त ते ते गेलतं, मला माहिती आहे. गेलतं गेलतं, मला माहिती आहे ते. फक्त आम्हाला सहकार्य करा, आम्ही सहकार्य करू. तुम्हाला त्रास देणार नाही, बस विश्वास आमचा.
आपण चतुर्शृंगीला ते इथे येतो.
बोला ना, बोला ना. आमच्यावर चतुर्शिंगाला चला ना, या पुढे चला, बोला ना तुम्ही. तुमच्या गाडीत बसा, आमच्यावर चला.
आम्ही इथेच थांबतोय.
थांबतो इथे. नाही, आम्ही इथे थांबतो. बोला वकिलाशी, बोला वकिलाशी, बोला ना. मी बोलतो वाटत वकिलाशी, तुमच्या वकिलाशी बोला ना. तुम्ही फोन करा. नाही, आम्ही इथे थांबणार बघा. जाऊन द्या, जाऊन द्या. परत परत तसं आम्ही गाडी करणार. तुम्ही सहकार्य करत नाही, अशी गाडी.
त्यांचा नंबर घ्या, किती वेळात येतात विचारा.
किती वेळ देणार आहे?
नंबर तर घ्या ना मग.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी IPS आहे?
एक मिनिट.
मग
काय नंबर आहे? काय नंबर?
तुम्ही मदतच करत नाही.
नंबर बोला, नंबर सांगा ना.
तुम्ही बाहेरच्या पाहुण्यांना आले तरी उघडत नाही तुम्ही.
नंबर सांगा मॅडम, मॅडम नंबर सांगा, मॅडम नंबर सांगा.
हे मी काय म्हणतो, ऐक ना.
तुम्हाला मदत करतो मी, ऐका ना, माझ्यावर विश्वास आहे ना. नंबर घ्या, नंबर द्या, नंबर द्या, नंबर द्या.